अलिबाग येथे जिल्हा रुग्णालयात येणाऱ्या बाह्यरुग्ण आणि अंतर्रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईक यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळावे यासाठी फिल्टरची व्यवस्था प्रत्येक ठिकाणी करण्यात आलेली आहे. जिल्हा रुग्णालयात असणाऱ्या आंतररुग्ण इमारतीमध्ये असणाऱ्या काही फिल्टरमध्ये मातीसहित अळ्या आढळून आल्या आहेत. त्याचप्रमाणे नवजात शिशु यांच्या विभागात असणाऱ्या फिल्टरची पाहणी केली असता त्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात माती आढळून आली. सदर फिल्टरची पाहणी करत असताना तेथे असणारे रुग्ण आणि नातेवाईक यांनी सांगितले की सदर पाण्याला एक विशिष्ट प्रकारचा वास येत आहे. हे पाणी आम्ही किंवा नवजात अर्भक माता यांनी प्यायले ते आम्हालाही उलट्या जुलाबसारखे रोग होऊ शकतात. रुग्णालय हे औषधोपचारासाठी आहे का येतो रोगाचा प्रसार व्हावा यासाठी आहे हेच कळत नाही. आमची खासगी रुग्णालयात उपचार करून घेण्याची परिस्थिती नसल्याने आम्ही येथे आलो आहोत. पाण्यात येणाऱ्या वादाबद्दल येथील कर्मचारी यांना सांगितले असता ते कानाडोळा करत असतात. आम्ही वाद केला तर आमच्या रुग्णाला त्रास होण्याची शक्यताही मोठ्या प्रमाणात आहे, अशी माहिती रुपाली भाटे यांनी दिली आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.